आत्ताच काही दिवसांपूर्वी पट्टण कोडोलीच्या यात्रेत फरांडे बाबांचं केलेलं भाकीत महाराष्ट्रभर चर्चेचा विषय ठरलं. महाराष्ट्राच्या राजकारणात उलथापालथ होईल आणि भगव्याचे दिवस येतील असं जे त्यांनी भाकीत केलं, त्यामुळे आता खरंच महाराष्ट्राच्या राजकारणात काय घडतंय याची उत्सुकता महाराष्ट्राच्या जनतेला लागून राहिली आहे. यात्रेत भाकीत करणं हे काही नवीन नाहीये, ही जुनी परंपरा आहे. मात्र आता अगदी त्याचप्रमाणे गोष्टी घडताय म्हणून जनतेचा त्यावर विश्वास बसायला सुरुवात झाली. पण तुम्हाला या यात्रेचा, या भाकिताचा इतिहास माहिती आहे का? कोल्हापूर जिल्हा जो महाराष्ट्राच्या धार्मिक आणि सांस्कृतिक परंपरेचा एक सजीव भाग मानला जातो, त्याच भूमीवर भरवली जाणारी ही यात्रा श्री विठ्ठल बिरदेव यांची यात्रा आहे. आता विठ्ठल कोण हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच असेल, पण बिरदेव कोण असा जर प्रश्न पडला असेल तर त्याचं उत्तर मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला देणार आहे. चला तर मग जाणून घेऊयात पट्टण कोडोलीच्या विठ्ठल बिरदेव यात्रेबाबत. नमस्कार, मी अर्णित जोशी. महाराष्ट्राच्या या भूमीवर छत्रपती शिवाजी महाराजांची पराक्रमी परंपरा जशी दिसते तशीच इथे लोकदेवतांबद्दलची गाढ श्रद्धाही दिसते. या श्रद्धेच्या परंपरेत एक अत्यंत महत्त्वाची आणि लोकप्रिय यात्रा म्हणजे पट्टण कोडोलीची विठ्ठल बिरदेव यात्रा. प्रत्येक वर्षी अश्विन पौर्णिमेला भरवली जाणारी ही यात्रा केवळ धार्मिक नव्हे तर सामाजिक, सांस्कृतिक आणि भावनिक अर्थाने देखील विलक्षण असते. लोककथेनुसार शेकडो वर्षांपूर्वी कोल्हापूरच्या हातकणंगले तालुक्यातील पट्टणकोडोली गावात गुराख्याच्या एका कुटुंबाने आपली गायी राखताना एक दिवस अद्भुत अनुभव घेतला. एका बैलावर तेजस्वी प्रकाश दिसू लागला आणि त्या प्रकाशातून एक दिव्य पुरुष प्रकटला. त्या दिव्य पुरुषाने त्या गुराख्याला सांगितलं होतं की तो म्हणजे विठ्ठल बिरदेव, जो भगवान खंडोबा, विठ्ठल आणि महादेव यांचा संयुक्त अवतार आहे. देवाने त्या ठिकाणी आपलं स्थान म्हणून मंदिर बांधावं आणि दरवर्षी लोकांच्या कल्याणासाठी यात्रा भरवावी असा आदेश दिला. त्या काळापासून आजपर्यंत ही परंपरा अबाधित चालली आहे. विठ्ठल बिरदेव महाराज हे शेतकरी, गुराखी, मजदूर, कामगार आणि सर्वसामान्य माणसांचे दैवत म्हणून ओळखले जातात. बिरदेव महाराज लोकदेवता आहेत, म्हणजेच ते राजकीय व धार्मिक संस्थेच्या पलीकडे जाऊन एक सामान्य लोकांच्या हृदयात वास करणारे देव. त्यामुळेच त्यांच्या यात्रेला श्रमिकांची, शेतकऱ्यांची आणि लोकसंस्कृतीची यात्रा असंही म्हटलं जातं. खरं तर ही झाली पौराणिक कथा, पण विठ्ठल बिरदेव यात्रेची सुरुवात दरवर्षी अश्विन पौर्णिमेच्या दिवशी होते. हा काळ साधारणतः ऑक्टोबर महिन्यात येतो, म्हणजे याच महिन्यात येतो. यात्रेचा कालावधी साधारण पाच ते सात दिवसांपर्यंत असतो. या काळात संपूर्ण पट्टणकोडोली गाव भक्तिभावाने न्हावून निघतं. पहिल्या दिवशी देवळातील गुरव समाजातील पुजारी विठ्ठल बिरदेव महाराजांची मूर्ती आणि पालखीची विधिवत पूजा करतात. धूप, दीप, नैवेद्य, तुळशीपत्र आणि बेलपत्र अर्पण करून यात्रेचा शुभारंभ केला जातो. त्या क्षणापासून संपूर्ण गावात लोकवाद्याचा गजर होतो, म्हणजेच धनगरी ढोल, खैताळ यासारखे वाद्य वाजवून त्यावर बेधुंद होऊन भक्त नाचत असतात. अनेक गावागावातले लोक कलाकार तिथे येऊन स्वतःची कला विठ्ठल बिरदेवाला अर्पण करत असतात. बघायला गेलं तर फार सुंदर दृश्य असतं. सत्तर टन भंडारा, त्यात खोबऱ्याचे तुकडे, विविध प्रकारचे खेळ, गावागावातली तळागाळातली माणसं तिथे अगदी पिवळ्या सोन्यात न्हावून निघतात.
या यात्रेला फक्त कोल्हापूर किंवा महाराष्ट्रातील लोक नाही तर कर्नाटक, आंध्र प्रदेश, गुजरात, केरळ, मध्य प्रदेश या सगळ्या राज्यातली लोक येतात. या यात्रेचा एक महत्त्वाचा भाग तो म्हणजे या यात्रेचं हृदय, अर्थातच विठ्ठल बिरदेव महाराजांची पालखी. ही पालखी जेव्हा गावातून निघते तेव्हा संपूर्ण वातावरण भक्तिमय होतं. ढोल ताशे, झांज पथक, लेझिम, गोंधळ, फुगडी आणि जोगवा गाणारे लोक यामुळे गाव नाचू लागतो. भक्त डोक्यावर फुलांचे हार, मानाचा ध्वज आणि नारळ घेऊन पालखीच्या मागे चालतात. पालखी गावागावातील सगळ्या रस्त्यांमधून, चौकांमधून आणि देवस्थानांमधून फिरते. त्यावेळी लोक आपल्या घरासमोर रांगोळ्या काढतात, दिवे लावतात आणि विठ्ठल बिरदेवाला नमस्कार करतात. पालखी मार्गात बिरदेव महाराज की जय असा जयघोष घुमतो. अनेक लोक या सोहळ्यात पायी चालत कोल्हापूर, सांगली, बेळगाव आणि सोलापूर जिल्ह्यामधून येतात. आता येतो महत्वाचा मुद्दा, तो म्हणजे भाकीत. भाकीत म्हणजे काय असतं तर प्रत्येक वर्षी एक दिवस या यात्रेचा मानाचा व्यक्ती, अर्थातच त्या गावातला सर्वात वृद्ध पुरुष किंवा ज्याच्याकडे पुराणांचं ज्ञान आहे असा पुरुष, वर्षभर काय घडेल याचा अंदाज काढून भविष्यवाणी करतो. त्याला ग्रामीण भाषेत भाकीत असं म्हणतात. यात्रेतील सर्व रोमांचक आणि श्रद्धामय क्षण म्हणजे भाकीत. यावेळी निवडक भक्तांवर विठ्ठल बिरदेव महाराजांची छाया येते. त्या भक्तांमध्ये दैवी शक्ती उतरते आणि ते देवाचा संदेश लोकांपर्यंत पोहोचवतात. ही भविष्यवाणी म्हणजेच भाकीत असतं आणि हे तिथल्या भक्तांची मान्यता आहे. येत्या वर्षातील पाऊस, पिकांचं उत्पादन, जनतेच्या समस्या, रोगराई, सुखदुःख या संबंधित भाकीत केले जातं. लोक त्या संदेशाला अत्यंत श्रद्धेने ऐकतात. त्यांच्या दृष्टीने हा क्षण म्हणजे देवाशी थेट संवाद साधण्याचा प्रसंग असतो. भविष्य सांगणारा भक्त त्यावेळेस आवेशात बोलतो, डोळे मिटलेले असतात आणि आवाजात दैवी ताकद जाणवते. गावात एका प्रकारची शांतता आणि थरार निर्माण होतो. लोकांच्या श्रद्धेने डोळे पाणावतात. अनेक भक्त यावेळी आपल्या जीवनातील दुःख सांगतात आणि विठ्ठल बिरदेव महाराजाकडे उपाय मागतात. ही गोष्ट मान्य जरी होत नसली तरी भक्तांची श्रद्धा म्हणून तिला मान्य करावीच लागते. एवढंच नाही तर यानंतर यात्रेत ज्यासाठी कोल्हापूर ओळखलं जातं ती कुस्तीची स्पर्धाही होते. कोल्हापूरची माती ही कुस्तीच्या परंपरेसाठी प्रसिद्ध आहे आणि तीच परंपरा या यात्रेतही दिसते. यात्रेच्या काळात मोठे कुस्ती आखाडे आयोजित केले जातात. देशभरातील नामांकित पैलवान तिथे हजेरी लावतात. गर्दी जमते, ढोल ताशे वाजतात आणि लोक घोषणाबाजी करत पैलवानांना प्रोत्साहन देतात. याशिवाय लोककला कार्यक्रम देखील या यात्रेचं आकर्षण असतात. भजन, कीर्तन, गोंधळ, तमाशा, वाघ्या मुरळीचे नाच, पोवाडे आणि पारंपरिक लोकनाट्ये ही यात्रेची सांस्कृतिक बाजू रंगवतात. रात्री गावभर दिवे लावलेले असतात, मंचावर कलाकार सादरीकरण करतात आणि भक्तांच्या चेहऱ्यावर समाधान दिसतं. या सगळ्यात ऐकलेलं आणि आठवणीचं एक लोकगीत माझ्या चांगलंच लक्षात आहे. ज्या पद्धतीने त्यात निरीक्षण केलं गेलंय ते अगदी विलक्षण वाटतं. यात असं लिहिलं होतं की रात आली राखणीला, जाग आली पापणीला, सुखाच्या या पेरणीला, थंडावा या धरणीला, विकृतीच्या सारणीला, वयाच्या ह्या खांडणीला, देह लागो कारणीला, चांद जसा चांदणीला, वाहू दे भंडाऱ्याचा कल्लोळ, अन्न वाहू दे भंडाऱ्याचा कल्लोळ.
गजर चालला चांग भल चांग भल, गजर चालला चांग भल चांग भल. हे गीत लोककलाकार दुर्गेश काळे यांनी लिहिलंय. एवढ्या सुंदर आणि विशिष्ट पद्धतीने जिथे जी लोकगीतं सादर केली जातात त्याबद्दल अगदी आपल्या लोकसंस्कृतीचा अभिमान वाटतो. विठ्ठल बिरदेव यात्रेचा आणखी एक महत्त्वाचा भाग तो म्हणजे तिच्याशी जोडली गेलेली जत्रा. यात्रेच्या काळात गावात मोठा बाजारपेठाचा मेळा भरतो. ग्रामीण भागातील लोक आपल्या शेतमाल, जनावरे, घरगुती वस्तू, खेळणी, गोडधोड पदार्थ, कपडे आणि हस्तकला वस्तू विक्रीसाठी आणतात. ही जत्रा ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देते. अनेक कुटुंबांसाठी ती उत्पन्नाचा स्रोत आहे असं म्हणायला हरकत नाही. महिलांनी बनवलेली पापड, लोणची, भाजीपाला, फुलांचे हार, हळद कुंकू याचा व्यापारही जोमात चालतो. त्यामुळे ही यात्रा केवळ धार्मिक नसून आर्थिक आणि सामाजिक उत्सव देखील आहे असं दिसून येतं. आता यावरून तर आपल्याला यात्रेचा उद्दिष्ट काय हे थोडक्यात समजलं, पण जर अजून थोडं खोलवर जाऊन सांगायचं झालं तर विठ्ठल बिरदेव यात्रेचं उद्दिष्ट केवळ देवपूजेपुरतं नाही, तर समाजामध्ये एकता, प्रेम आणि सहकार्याची भावना वाढवणं हे आहे. बिरदेव महाराजांचा संदेश आहे की सर्व माणसं सारखी, सर्व धर्म समान. या यात्रेत कोणताही भेदभाव नाही. कोणत्या जातीचा, धर्माचा, वर्गाचा माणूस असो याचा विचार न करता सगळे भक्त एकत्र येतात. गावात सामूहिक भोजनाचं आयोजन केलं जातं. सर्वजण एकत्र बसून जेवतात, एकमेकांना नमस्कार करतात आणि संदेश म्हणून मैत्रीही करतात. यात्रेमध्ये सामाजिक कार्यही केले जातं. रक्तदान शिबिरे, आरोग्य तपासणी, जनजागृती मोहीम, महिला बचत गटाची प्रदर्शनं या सगळ्या उपक्रमांतून यात्रेचं आधुनिक रूप दिसून येतं. त्यामुळे ही यात्रा केवळ पारंपरिक नाही तर समाज विकासाशी निगडीत अशी प्रगतशील यात्रा आहे. पट्टणकोडोलीची विठ्ठल बिरदेव यात्रा ही आजच्या आधुनिक युगातील आपली ओळख टिकवून आहे. मोबाईल, इंटरनेट, सोशल मीडियाच्या काळातही या यात्रेची परंपरा अबाधित आहे. अनेक तरुण आज या यात्रेचं आयोजन, स्वच्छता, वाहतूक आणि कार्यक्रम व्यवस्थापनात सहभागी होतात. महिलांची भूमिका तर फार महत्वाची आहे. त्या महिला मंडळाच्या माध्यमातून भजन, कीर्तन, आरोग्य मोहिमा आणि सांस्कृतिक कार्यक्रम आयोजित करतात. मुलांनाही ही परंपरा शिकवली जाते, जेणेकरून पुढील पिढ्यांपर्यंत या श्रद्धेचा वारसा पोहोचेल. महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीने एकदा तरी या यात्रेचा अनुभव घेतला पाहिजे. अगदी भंडाऱ्यात न्हावून निघाल्यानंतर जी शुद्ध झाल्याची भावना येते त्यासारखा अनुभव जगात कुठेही सापडणार नाही. आणि हा केवळ माझाच अनुभव नाहीये तर यात्रेत सहभागी होणाऱ्या प्रत्येक भक्ताचा अनुभव आहे. खरं तर आज या विषयाबद्दल बोलायचं उद्दिष्ट एकच होतं, ते म्हणजे भाकीत. त्यामुळे विठ्ठल बिरदेव या यात्रेबद्दल अनेकांना उत्सुकता लागून होती, त्यामुळे त्याची माहिती आज आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवली. तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा आणि अशाच रोजच्या घडामोडींसाठी Cut To Cut ला सबस्क्राईब करा.